बेट्या कसा निवडून येतो ते बघतोच, तुला पाडणार म्हणजे पाडणार, अजित पवारांचा हा फेमस डायलॉग. मागच्या निवडणुकीत अजित पवारांनी हा डायलॉग मारलेला तो विजय शिवतारेंना. विजय शिवतारेंचा विधानसभेत पराभव झाला आणि अजित पवार एखाद्याला ठरवून पाडू शकतात असं बोललं जाऊ लागलं. पण विरोधकांकडून नेहमीच पार्थ पवारांच्या पराभवाचे दाखले देऊन अजित पवार आपल्या मुलाला निवडून आणू शकले नाहीत तर ते काय दुसऱ्यांना पाडणार अशी टीका सुद्धा त्यांच्यावरती केली जाऊ लागली. आता यंदा या लोकसभेत सुद्धा अजित पवारांनी पाडापाडीचं आव्हान हे कायम ठेवलेलं बघायला मिळतंय. चौथ्या टप्प्यापर्यंत अजित पवारांनी अमोल कोल्हे, अशोक पवार, निलेश लंके आणि बजरंग सोनवणे यांना तुला पाडणारच म्हणून आव्हान दिलंय. ही यादी आता पुढच्या काळात कदाचित वाढू सुद्धा शकतेय. पण खरा मुद्दा आहे तो बारामतीचा. अजित पवार महाराष्ट्रातल्या इतर उमेदवारांना पाडण्याचं आव्हान देत असताना या लोकसभेत अजित पवारांना बारामती विधानसभेतनं पाडण्याची रणनीती आखली जातीये असं दिसून आलंय. विशेष करून बारामती लोकसभेची निवडणूक ही पवार विरुद्ध पवार या सामन्याचा पाया घालणारी ठरली आहे. त्यामुळे आगामी विधानसभेतला सामना हा सुद्धा पवार विरुद्ध पवारच असू शकतो असं म्हटलं जातंय. पण अजित पवारांना भिडायची हिंमत नेमके कोणते पवार ठेवू शकतात, ही रणनीती नक्की आहे काय, आणि महत्वाचं म्हणजे स्वतः शरद पवार या लढाईला ग्रीन सिग्नल देणार का, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूयात ती बारामतीतनं अजित पवारांच्या विरोधात विधानसभेला शरद पवार गट उमेदवार देणार का, तो तितका तुल्यबळ देणार का या शक्यतेपासनं. बारामती लोकसभा पवार कुटुंबात झालीय, त्यामुळे कुटुंबातलं राजकारण उघड उघडपणे लोकांच्या समोर आलंय. आता मुद्दा येतो तो म्हणजे बारामती लोकसभा कोण जिंकणार आणि कोण हरणार यावरती. समजा जर सुप्रिया सुळेंचा बारामती लोकसभेतनं पराभव झाला तर शरद पवार यांच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे ते म्हणजे मुलीसाठी पुन्हा बारामतीची फिल्डिंग लावणं. अन्यथा बारामतीवरचा कंट्रोल कायमचा शरद पवारांच्या हातातनं जाईल आणि पवारांच्या पश्चात तो सुप्रिया सुळे आणि अन्य पवार कुटुंबाच्या हातातनं सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे सुप्रिया सुळेंचा जर पराभव झाला तर अजित पवारांच्या विरोधात तुल्यबळ स्पर्धक उभा करण्याचे चान्सेस वाढताना दिसतात. आता दुसरी शक्यता, जर सुनेत्रा पवारांचा बारामती लोकसभेतनं पराभव झाला तर काय होऊ शकतं? सुनेत्रा पवारांचा जर पराभव झाला तर शरद पवार आणि सुप्रिया सुळेंकडून पवार कुटुंबातली ही लढाई आता थांबवण्यात यावी अशी भूमिका घेतली जाऊ शकते. पण त्याचवेळी पवार कुटुंबातल्या इतर सदस्यांचा, विशेषतः अजित पवार कुटुंबासोबत स्पर्धा असणाऱ्या कुटुंबाची तीव्र इच्छा अजित पवारांना आव्हान देण्याची असू शकते. कारण अजित पवारांना लोकसभेसोबत विधानसभेत थांबवलं तर पवारांच्या हाती पुन्हा आहे असं नेतृत्व जाऊ शकतं. विशेष म्हणजे ही सूत्र फक्त बारामतीच्या राजकारणाची नसतील तर ती संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची असू शकतात. पर्यायाने अजित पवारांच्या विरोधात तुल्यबळ स्पर्धक दिला जाणार नाही किंवा पवार विरुद्ध पवार असा सामना विधानसभेला होणार नाही असं अगदी ठामपणे आत्ता सांगता येत नाही.
पवार गटाचा जर विजय झाला किंवा पराभव झाला काय, पवारांना इथनं तुल्यबळ स्पर्धक द्यावाच लागेल, कारण पक्षाचं नेतृत्व नेमकं त्यानंतर कोणाकडे जाईल याचा अंतिम निकाल सुद्धा शरद पवारांना याच निवडणुकीतनं लावता येणं शक्य होणार आहे. आता येतो यातला मुद्दा क्रमांक दोन, तो म्हणजे बाहेरचा उमेदवार की घरातला उमेदवार, नेमकं कोण अजित पवारांना शह देऊ शकतं? तर आता जी गरज आज अजित पवारांची होती तीच गरज भविष्यकाळात शरद पवारांची दिसून येऊ शकते. म्हणजे अजित पवारांनी लोकसभेला घरातला सोडून अन्य उमेदवार उभा केला असता तर काका पुतण्या आतनं एकच आहेत हे नरेटिव्ह महाराष्ट्रात मोठं झालं असतं आणि ज्याचा तोटा अजित पवारांच्या उमेदवाराला सहन करावा लागला असता. याशिवाय राज्यभर शरद पवारांना विरोध करत असताना मतदारसंघात बाहेरचा उमेदवार देऊन अजित पवारांनी अजित पवार गटातच संदिग्धता निर्माण केली असती. नेमकी हीच गोष्ट विधानसभेत शरद पवारांच्या बाबतीत सुद्धा होऊ शकते. शरद पवारांनी जर बारामतीच्या विधानसभेला बाहेरचा उमेदवार दिला तर शरद पवारांनी अजितदादांसाठी तडजोड केली आहे असा मेसेज जाऊ शकतो. पर्यायाने शरद पवार विधानसभेच्या आखाड्यात शरद पवार विरुद्ध अजित पवार या सामन्यामध्ये बॅकफूटवरती फेकले जाऊ शकतात आणि म्हणूनच शरद पवारांच्या समोर तगडा उमेदवार पर्यायाने घरातलाच उमेदवार उभा करण्याचा दबाव हा शरद पवारांच्या समोर उभा राहू शकतो. आता येतो पुढचा प्रश्न, तो म्हणजे अजित पवारांच्या विरोधात घरातलाच उमेदवार द्यायचा म्हणजे नेमकी कोणाला उमेदवारी मिळेल? कारण अजित पवारांचा पराभव करणं ही काही सोपी गोष्ट असणार नाहीये. त्याचं कारण क्रमांक एक म्हणजे अजित पवारांचा बारामतीवरती असणारा कंप्लीट होल्ड. कारण क्रमांक दोन, लोकांनी जर सुप्रिया सुळेंना यावेळी कौल दिला तर तेच लोक विधानसभेला अजित पवारांना कौल देऊन बरोबरी करू शकतात. कारण क्रमांक तीन, यावेळी लोकांनी लोकसभेला सुनेत्रा पवारांना कौल दिला असेल तर तेच लोक निसंकोचपणे अजित पवारांनाच विधानसभेला कौल देताना दिसतील. त्यामुळे अजित पवारांचा पराभव करणं ही अशक्य कोटीतली गोष्ट शरद पवार गटासाठी ठरू शकते. तरीही अजित पवारांसमोर आव्हान निर्माण करणारी पवार कुटुंबातली चार ते पाच नावं समोर येऊ शकतात. यातलं पहिलं नाव असू शकतं रोहित पवारांचं, दुसरं नाव युगेंद्र पवारांचं, तिसरं नाव राजेंद्र पवारांचं आणि चौथं नाव श्रीनिवास पवारांचं. सुरुवात करूयात ती चौथ्या नावापासून, अर्थात श्रीनिवास पवार यांच्यापासून. श्रीनिवास पवारांचं ग्राउंडवरचं व्यक्तिगत नेटवर्क नाहीये. अजित पवारांच्या लोकांशी कनेक्ट राहण्याच्या स्पीड समोर श्रीनिवास पवारांचा टिकाव लागू शकत नाही. पण शर्मिला पवारांच्या शरयू फाउंडेशनच्या कामाच्या माध्यमातून आणि भावनिक पातळीवर निवडणुका घेऊन जाण्याच्या प्रयत्नातनं श्रीनिवास पवार अजित पवारांसमोर सख्या भावाच्या रूपाने आव्हान निर्माण करू शकतात. अजित पवारांचे सख्खे भाऊच त्यांच्या विरोधात उभे राहिले तर प्रचार यंत्रणा पूर्णपणे भावनिक होऊन मतदार ट्रान्सफर करणं शरद पवार गटाला कदाचित सोपं ठरू शकतं. यानंतर नाव येऊ शकतं ते म्हणजे युगेंद्र पवारांचं. आता युगेंद्र पवार हे राजकारणात येण्यासाठी निश्चितपणे इच्छुक आहेत, तसं वारंवार दिसूनही आलंय. त्यांच्या नावाच्या चर्चा सुद्धा माध्यमांमध्ये अनेकदा झालेल्या बघायला मिळाल्या.
फलटण परिसरात असलेल्या त्यांच्या साखर कारखान्यामुळे ते सुद्धा रोहित पवारांप्रमाणे बाहेरचा पर्याय स्वीकारतील असं विधानसभेच्या बाबतीत बोललं जाते. पण फलटण मतदारसंघ हा विधानसभेला राखीव आहे आणि तिथं म्हणावा असा बेस युगेंद्र पवारांचा नाहीये, ही वस्तुस्थिती मान्य करावी लागते. अशावेळी युगेंद्र पवारांना राजकारणात यायचंच असेल तर बारामती विधानसभेशिवाय अन्य पर्याय त्यांच्यासमोर दिसत नाहीये. अर्थात इथं इंदापूरच्या पर्यायाची सुद्धा चर्चा होत असते. इथले सगळे मोठे नेते अजित पवारांच्या सोबत आणि महायुतीच्या सोबत गेल्यानं इंदापूरच्या राजकारणात मोठी स्पेस युगेंद्र पवारांना उपलब्ध झाली आहे. असो, पण बारामती विधानसभेतनं घरातला उमेदवार उतरवण्याची वेळ आली तर शेजारच्याच इंदापूरमधनं युगेंद्र पवारांना उतरवणं अशक्य होऊ शकतं. त्यामुळेच सध्या तरी बारामती किंवा काहीच नाही असे पर्याय युगेंद्र पवार यांच्यासमोर उभे राहू शकतात आणि या स्पर्धेत अजित पवारांच्या समोर युगेंद्र पवार हे बॅकफूटवरती जाऊ शकतात. शरद पवारांसाठी बारामती विधानसभेतनं अजितदादांसमोर तिसऱ्या नावाचा पर्याय असेल ते म्हणजे राजेंद्र पवार यांचं. राजेंद्र पवार हे अप्पासाहेब पवारांचे सुपुत्र. अजित पवार आणि राजेंद्र पवार अशी सुप्त स्पर्धा पूर्वीपासूनच बारामतीच्या परिसरात दिसून आलेली आहे. केव्हीकेच्या माध्यमातून राजेंद्र पवारांनी स्वतःचा असा कनेक्ट ठेवलेला आहे, त्यामुळे राजेंद्र पवारांच्या नावाची शक्यता सुद्धा आपल्याला नाकारता येत नाही. पण राजेंद्र पवारांच्या नावाला सुद्धा बऱ्याच मर्यादा आहेत. पहिली मर्यादा म्हणजे मुलानंतर वडिलांनी राजकारणात यावं म्हणून शरद पवार ग्रीन सिग्नल देणार नाहीत. याशिवाय अजित पवारांचे सख्खे बंधू shrinivas pawar हे राजेंद्र पवारांचं नाव समोर आलं तर आपली भूमिका बदलू शकतात असं म्हटलं जातंय. कुटुंबातनं होणारा विरोध आणि तुल्यबळ लढत देण्याची कमी असणारी शक्यता यामुळे राजेंद्र पवारांच्या नावाला बॅकफूटवरती टाकता येऊ शकतं. आता यानंतर समोर येतं ते शेवटचं नाव, ते म्हणजे रोहित पवार यांचं. रोहित पवार हे बारामतीची विधानसभा लढवतील त्याची शक्यता अधिक प्रमाणात आहे. त्याची काही कारणं आपण टप्प्याटप्प्यानं पाहूयात. रोहित पवार अजित पवारांच्या विरोधात बारामतीची विधानसभा लढवतील याची शक्यता जास्त असण्याचं पहिलं कारण कर्जत जामखेडमधनं निर्माण झालेलं आव्हान. गतवेळीसारखा सोपा सामना यावेळी कर्जत जामखेडमधनं रोहित पवारांसाठी नसणार आहे. लंकेंच्या उमेदवारीमुळे सुजय विखे आणि रोहित पवार हे पूर्वापारचे संबंध आता दुरावलेले आहेत. त्यात कर्जत जामखेडमध्ये अजित पवारांची अशी स्वतंत्र यंत्रणा पहिल्यापासूनच आहे. भाजप आणि अजित पवारांनी राम शिंदेंना गेल्या पाच वर्षात मोठी ताकद दिलेली आहे. जातीच्या राजकारणाचा फटका सुद्धा रोहित पवारांना बसण्याची शक्यता आहे. अशावेळी रोहित पवारांनी वेगळा मतदारसंघ त्यांना शोधावा लागेल अशा चर्चा आहेत आणि या चर्चेतनं बारामती विधानसभेचा पर्याय त्यांच्या समोर येऊ शकतो. आता याचं कारण क्रमांक दोन म्हणजे वैचारिक वारसदार म्हणून क्लेम करणं सोपं ठरतं. राष्ट्रवादीत शरद पवारांचे वारसदार कोण ही स्पर्धा आणि चर्चा महत्वाची ठरतीये. अजित पवारांनी भूमिका बदलल्यानंतर वैचारिक वारसदार हा क्लेम अजित पवारांनी गमावलाय असं म्हटलं जातंय. सुप्रिया सुळेंच्या महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या मर्यादांचा विचार करता सुप्रिया सुळे यांच्याशिवाय अन्य पर्याय कोण असेल असा प्रश्न सातत्याने समोर येत असतो. अर्थात आजच्या शरद पवार गटाच्या राजकारणात ही स्पेस जयंत पाटलांनी घेतलीये असं दिसतं.
अशावेळी पक्षामध्ये स्वतःची स्पेस निर्माण करण्यासाठी आणि शरद पवारांचा वैचारिक वारसदार म्हणून समोर येण्यासाठी रोहित पवारांसमोर सगळ्यात मोठा चान्स आहे तो बारामतीतनं. एक तर बारामतीतनं विधानसभा लढवली तर रोहित पवारांची तुलना शरद पवारांसोबत केली जाऊ शकते, ज्याची गरज रोहित पवारांना सातत्याने जाणवत असते. शरद पवारांसोबत थेट तुलना होण्यासाठी पक्षांतर्गत राजकारणात पुढे येण्यासाठी थेट काकांसोबत म्हणजे अजित पवारांसोबत संघर्ष करण्याची खेळी रोहित पवारांच्या पथ्यावरती पडू शकते. आता येतं यातलं कारण क्रमांक तीन, बारामतीच्या मैदानावर स्वतःचा एक गट तयार करणं. आजवर पवार कुटुंबातल्या कोणत्याही सदस्यांना खरं तर बारामतीच्या राजकारणात हस्तक्षेप करता येत नव्हता. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे अजित पवारांचं आक्रमक असणारं राजकारण. अजित पवारांच्या या आक्रमक राजकारणामुळे बारामतीच्या राजकारणात, इथल्या कारखान्यांच्या आणि संस्थांच्या राजकारणात सुद्धा इतर सदस्यांनी हस्तक्षेप केला नाही असं म्हटलं जातं. तसे प्रयत्न मात्र समाजकारणाच्या पातळीवर अनेकदा झाले, पण त्यांना अजित पवारांच्या समोर पुरेसं यश मिळवता आलं नाही. आता मात्र तीच संधी रोहित पवारांना मिळालेली दिसतीये. ही स्पर्धा जशी अजित पवार विरुद्ध शरद पवार असेल तशीच ती स्पर्धा रोहित पवार आणि yugendra pawar, shrinivas pawar आणि rajendra pawar अशी सुद्धा आहे. अर्थात अजित पवारांना यावेळी रोहित पवारांनी विरोध केला नाही तर विरोधाची स्पेस दुसरे पवार घेतील या जाणीवेतनं रोहित पवार बारामतीच्या मैदानावर आक्रमक होत आहेत, जेणेकरून स्वतःचा गट नव्याने निर्माण करण्याची संधी रोहित पवारांना मिळू शकते. थोडक्यात भविष्यातलं हेच राजकारण ओळखून रोहित पवारांनी आतापासूनच फिल्डिंग लावल्याचं दिसतंय. त्यामुळे कर्जत जामखेडच्या राजकारणापेक्षा बारामती लोकसभा निवडणूक त्यांनी पर्सनली घेतल्याचं दिसलं. अजित पवारांच्या विरोधात रोहित पवारांचा विधानसभेला जर पराभव झालाच तरी ते वैचारिक वारसा हक्कापासून ते पक्षांतर्गत स्पर्धेत सुद्धा पुढे जाऊ शकतात. याशिवाय केव्हीकेच्या राजकारणापासून भावनिक पातळ्यांवरच्या राजकारणाने अजित पवारांना किमान शह देणारं नाव रोहित पवार यांचंच असू शकतं आणि त्या हेतूने रणनीती आखायला आतापासूनच रोहित पवारांनी सुरुवात केली आहे असं म्हटलं जातंय. फक्त बारामतीचा लोकसभेचा निकाल काय लागणार यावरती ही रणनीती कितपत प्रभावी ठरणार हे आपल्याला भविष्यकाळात निश्चितपणे दिसून येईल असं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांना विधानसभेला रोहित पवार टक्कर देऊ शकतील का, की आणखी कोणतं नाव पवार कुटुंबातनं समोर येईल, की आणखी कोणता बाहेरचा नेता असेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अर्थात अशाच राजकीय घडामोडींसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.